नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचे स्वागत आहे kharhaybhawa या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, भारतीय फुटबॉलच्या इतिहासात कधीही न घडलेला असा क्षण आता आपल्यासमोर उभा राहतोय. जगातील सर्वात मोठा फुटबॉल स्टार Cristiano Ronaldo कदाचित भारतात खेळताना आपल्याला दिसू शकतो. हो, बरोबर ऐकलं मित्रांनो. AFC म्हणजेच AFC champions लीगमध्ये FC Goa आणि Al-Nassr एकाच गटात आले आहेत. म्हणजे गोव्याच्या मैदानावर Ronaldo उतरणार ही शक्यता पक्की आहे. हा सामना भारतीय फुटबॉलला कुठे घेऊन जाईल, याची तयारी कशी चालली आहे आणि या संधीचं महत्त्व काय, हे सगळं आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला सुरू करूया. AFC Champions League 2 म्हणजे आशियामधल्या टॉप फुटबॉल स्पर्धांपैकी एक आहे. FC Goa हा इंडियन प्रीमियर लीगमधून जिंकलेला संघ आहे. तो भारताचं प्रतिनिधित्व करणार आहे आणि Al-Nassr Saudi अरेबियाची टीम आहे, ज्यात Ronaldo, Sadio Mane, Brozović यासारखे सुपरस्टार आहेत. या गटात आणखी दोन संघ आहेत. अल झवरा हा इराकमधला आहे, FC इस्तिलोक तजाकिस्तान. पण प्रेक्षकाची नजर फक्त एका सामन्यावर आहे, गोवा विरुद्ध Al-Nassr. FC Goa हा ISL मधला सातत्याने दमदार संघ आहे. त्याची अटॅकिंग स्टाईल, त्याचा लोकल प्लेयर्स आणि फॉरेन सायनिंग. कोच मॅनेलो फर्क्विज यांची प्लॅनिंग आपल्या जगातील सर्वोत्तम खेळाडूचा सामना करायचा आहे. ही एक आयुष्यभर लक्षात राहणारी संधी आहे. FC गोवाचे CEO रवी पुष्कर यांनी म्हणले, हा सामना म्हणजे once in lifetime moment. याचा विश्वास बसत नाही आहे. गोवा क्राऊड, होम सपोर्ट आणि इंडियन यंगस्टरचं प्रदर्शन Ronaldoच्या टीम विरुद्ध हिस्टोरिक ठरेल. मित्रांनो, Cristiano Ronaldo हा फक्त खेळाडू नाही, तो एक ब्रँड आहे, एक इमोशन आहे. जगात जिथे तो जातो तिथे स्टेडियम फुल होतात. भारतात हा फुटबॉल क्रेझी क्राऊड आधीपासून आहे, पण Ronaldoमुळे ॲटमॉस्फिअर वेगळ्या लेवलवर जाणार. एक बाजूला Ronaldo, ज्याने 5 बॅलन डॉर जिंकलेले आहेत आणि चॅम्पियन्स लीग टायटल खूप उचलले आहेत. दुसऱ्या बाजूला FC गोवाचे लोकल हिरोज ब्रँडन फर्नांडिस, नोहा सौदेउस, जय गुप्ता यांच्यासारखे लेजन्ड्स वर्सेस अंडरडॉग्स असा इक्वेशन तयार होणार आहे. भारतीय फुटबॉलसाठी हे खूप महत्त्वाचा सामना आहे. इंडियन फुटबॉलला अजूनही जागतिक पटलावर स्थान मिळालेले नाही. ISLमुळे म्हणजेच इंडियन इंडियन सुपर लीगमुळे थोडं विजिबिलिटी वाढली, पण इन्फ्रास्ट्रक्चर आणि इन्व्हेस्टमेंट, ग्रासरूट डेव्हलपमेंट अजून खूप मागे आहेत. Ronaldo सारखा स्टार भारतात उतरला, खेळायला आला तर मीडिया कव्हरेज, आंतरराष्ट्रीय पातळीवर स्पॉटलाईट बनेल. लाखो लोक स्टेडियममध्ये आणि ऑनलाईन मॅच बघतील. जर फ्युचरचं पर्स्पेक्टिव्ह बघलं तर भारतात फुटबॉलमध्ये अजून गुंतवणूक वाढेल. याचा फायदा भारतीय फुटबॉलला होईल आणि हा एक अतिशय टर्निंग आणि महत्त्वाचा पॉईंट ठरू शकतो भारतीय फुटबॉलसाठी. चला मित्र, अल नसारमध्ये फक्त Ronaldo नाही तर Sadio Mane, Barcelona Marcelo Brozovic, Alex Telles यासारखी स्टार प्लेअर आहेत. दुसरीकडे FC गोवामध्ये टॅलेंटेड स्टार आहेत जे प्रूव्ह करण्यासाठी तयार आहेत की FC गोवाच्या स्ट्रेंथ स्पेस. FC गोवाचे तीन स्ट्रेंथ आहेत, ते म्हणजे स्पेस, अटॅकिंग फुटबॉल आणि होम क्राऊड ॲडव्हान्टेज. अल नसारचा strength experience, big match mentality, Ronaldo factor. या क्लॅशमुळे या मॅचचा ग्लॅमर अजून वाढेल. Ronaldo खरंच भारताला येईल का? काही जण म्हणतात की तो कदाचित तो फक्त काही फिक्चरसाठी खेळेल, पण अल नसारचं शेड्यूल टाईट आहे. Saudi Pro League, AFC domestic tournament. तरी ऑर्गनायझर्स आणि FC Goa confident आहे की Ronaldo भारतात येणार. जर तो आला नाही तर डिसअपॉइंटमेंट मोठं असेल, पण जर आला तर हा सामना भारतीय फुटबॉलचा इतिहासातला गोल्डन चॅप्टर म्हणून लिहिला जाईल. FC Goa crowd अगोदरच खूप उत्साहात आहे. तिकीट रिलीज होताच सोल्ड आउट होण्याची शक्यता आहे. सोशल मीडियावर हॅशटॅग सुरू आहे, Ronaldo in India आणि गोवा वर्सेस Al-Nassr. काही लोक म्हणतात हे मेसी वर्सेस Ronaldo rivalry नंतरचं सगळ्यात मोठा इव्हेंट असेल. एक तर फॅन असा म्हणला, माझं ड्रीम होतं Ronaldoला लाईव्ह पाहायचं, आता ते पूर्ण होईल. जर हा सामना यशस्वी झाला, म्हणजे Cristiano Ronaldo या मॅचमध्ये खेळला, तर भविष्यात खूप मोठे स्टार्स भारतात येऊ शकतात. मेस्सी, नेमार, एम्बाप्पे यासारखे खूप मोठमोठाले खेळाडू भारतीय क्लब्स विरुद्ध खेळतील. ISLची व्हॅल्यू वाढेल, स्पॉन्सर्स वाढतील, यंगस्टरला मोटिवेशन मिळेल आणि हा सामना एक शोकेस ठरेल की इंडिया फुटबॉल क्रेझी देश आहे. मित्रांनो, Ronaldo भारतात येतोय ही गोष्ट फक्त एक मॅच नाही तर एक रिव्हॉल्युशन असू शकते. FC Goa साठी हा सामना स्वप्नासारखा आहे, पण भारतीय फुटबॉलसाठी तो फ्युचर चेंज करू शकतो. तुम्हाला काय वाटते, Ronaldo खरंच भारतात येईल का? FC गोवाकडे अपसेट करण्याची क्षमता आहे का? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर दाबा. तर धन्यवाद मित्रांनो.